एकदम शॉर्ट सांगणार हा, बाकी करारनामा.
Yes, yes, madam. Yes ma'am, yes.
आज इथे अ, आपली जी रे नगर हाऊसिंग सोसायटी आणि मोठी आशिया खंडातली सर्वात अ, वसाहत जी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून अ, आकाराला आली आहे, तर त्याचं लवकरच माननीय पंतप्रधानांच्या हस्ते अ, घरांचं हस्तांतरण होणार आहे. आणि ज्या वेळेला लोक इथे राहायला जातील तर त्यावेळेला जो कचरा निर्माण होईल तर त्याचं घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात आज करारनामा जो आहे तो महानगरपालिका, रे नगर हाऊसिंग सोसायटी आणि म्हाडा असा त्रिपक्षीय करारनामा आज इथे अ, सही करण्यात आला. त्याच्या माध्यमातून अ, हाऊसिंग सोसायटीचे जे काही रहिवासी आहेत आणि तिथला जो कचरा अ, निर्माण होणार आहे तर त्याची प्रक्रिया महानगरपालिकेचा अ, जो ऑलरेडी तुळजापूर रोडला जो एक वेस्ट प्लांट आहे आमचा, घनकचरा प्रक्रिया उद्योग आहे किंवा प्रकल्प आहे, तर त्याच्यामध्ये त्याची प्रक्रिया केली जाणार आहे. तर अ, मला आनंद आहे की अ, रे नगर हाऊसिंग सोसायटीचा स्वतःचा घनकचरा व्यवस्थापन अ, प्रकल्प सुरू होईपर्यंत सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून इव्हन आमच्या हद्दीच्या बाहेर जाऊन ही सुविधा आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा तिथल्या सगळ्या रहिवाशांना लाभ होईल अशी आशा मला वाटते.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.